तुम्हाला माहिती आहे का, सन 1750 साली केदारनाथ मंदिराचं पुनर्निर्माण हे एका marathi महिलेने केलं होतं. तर अहमदनगरला, सॉरी ahilyanagarला ज्या अहिल्यादेवींचं नाव दिलंय त्यांचा इतिहास जर तुम्ही ऐकला ना तर तुमच्या पण अंगावर काटा येईल. मल्हारराव होळकर यांचं वयाच्या 29व्या वर्षी एका लढाईच्या दरम्यान निधन झालं. त्यानंतर ahilyadevi यांनी स्वतःचं इंदोरमधलं राजघराणं सोडून माहेश्वरमध्ये एका साध्या घरात राहायला गेल्या. तिथं त्यांनी टेक्स्टाईल म्हणजेच कापड उद्योग सुरू केला आणि त्या व्यवसायाच्या होणाऱ्या नफ्यातून त्या लक्झरी लाईफ न जगता त्यांनी कित्येक ठिकाणी मंदिरं, धर्मशाळा तसंच नद्यांवरचे घाट व महाराष्ट्रात त्यांनी बहुतेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे जे बारव असतात ते बनवले. तसंच औरंगजेबाने जेवढे काही हिंदू मंदिरं पाडले होते त्या मंदिरांचं पुनर्निर्माण हे अहिल्यादेवींनीच केलं होतं. जसं की हरिद्वार, केदारनाथ, बद्रीनाथ, वाराणसी, महाबळेश्वर, सोमनाथ अशा कित्येक मंदिराचं पुनर्निर्माण हे अहिल्यादेवींनीच केलं होतं. तरी देखील अहिल्यादेवींचा इतिहास हा आपल्या पुस्तकातून गायब आहे. तरी तुमच्या नगरमधल्या असणाऱ्या मित्राला ही रील नक्की शेअर करा. तसंच नगरचं नाव हे ahilyanagar केलंय यावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की.